छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, लाख मराठा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण पाहत आता जनवार्ता न्यूज. आज उपळे दुमाला इथून दोनशे तीनशेच्या संख्येने आज मुंबईकडे प्रयाण करत आहेत माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट देण्यासाठी.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा,
आज उपळे दुमाला, तालुका बार्शी येथून माननीय जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपळे दुमाला गावातून हजारो कार्यकर्ते वाहनांच्या माध्यमातून आज मुंबईकडे कूच करत आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय परत न येण्याचा निर्णय सर्व उपळे दुमाला ग्रामस्थांनी घेतलेला आहे आणि आरक्षण मिळेपर्यंत माननीय जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहण्याचा निश्चय मराठा सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. आमच्या ह्या सर्व आंदोलनाला सर्व जाती धर्माच्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. सर्व जाती धर्मांच्या लोकांचा आम्ही आभार व्यक्त करतो व आम्ही आता मुंबईला निघालेलो आहोत. लाख मराठा.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
ए एक मराठा लाख मराठा. नाही आहेत की मागे लोक. एक मराठा.
मराठा, एक मराठा.